लोकसभेचे रणधुमाळी चालू असताना आज महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरे मंडणगड तालुक्यात येत आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आपल्याला माहिती आहे की 2019ला या मतदारसंघामध्ये आदरणीय तटकरे साहेब निवडून आले. गेली 30 वर्ष सातत्याने ह्या मतदारसंघातील जनतेने गीते साहेबांना निवडून दिलं. 30 वर्ष एकतर्फी प्रेम त्या ठिकाणी गीते साहेबांवर केला, परंतु या ठिकाणी गीते साहेबांना वारंवार निवडून दिल्याच्या नंतर सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर आज आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतच नाही आहे. पण खऱ्या अर्थाने 2019च्या नंतर 2020ला करोनासारखा संकट असेल, निसर्ग चक्रीवादळ असेल किंवा महापूर असेल, या कठीण कालामध्ये ह्या मतदारसंघामध्ये ह्या मतदारांना ज्यांनी 30 वर्ष गीते साहेबांना निवडून दिलं होतं, त्यांना अपेक्षा होती की अशा कठीण कालामध्ये गीते साहेब त्या ठिकाणी आमच्याकडे येतील, या ठिकाणी आम्हाला आधारचा हात देतील, परंतु असा काही झाला नाही आणि प्रचंड राग त्याच्यामुळे गीते साहेबांवर आहे. 2019ला महायुतीची सत्ता, महाविकास आघाडीची सत्ता असताना त्या ठिकाणी आदित्यजी सुद्धा केंद्र त्या ठिकाणी कॅबिनेट मंत्री होते. उद्धवजी स्वतः जे आज उबाठा गटाचे प्रमुख आहेत आणि अत्यंत जवळचे समजणारे जाणारे गीते साहेब यांचा 2019ला पराभव झाल्याच्या नंतर सुद्धा आज त्यांना उमेदवारी दिली गेली. तेव्हा लोकांना त्यावेळी अपेक्षा होती की गीते साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री असणारे उद्धवजी यांना या ठिकाणी घेऊन येतील, अधिकची मदत कशी आम्हाला मिळवून देतील, पण असं काही झाला नाही. त्यावेळेस जेव्हा गीते साहेब मदतीला आले नाही, लोकांना 100% या मतदारांना खात्री झाली की आमचा प्रेम हा एकतर्फी होता. गीते साहेबांना फक्त मताचा आणि भावनिक राजकारण करता येते, बाकी त्यांना कुठल्याही पद्धतीत मतदारांशी किंवा ह्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या जनतेशी काही लेणं देणं नाही. तेव्हा आज त्यांना त्या ठिकाणी आदित्यजींना घेऊन येण्याची त्याशिवाय त्याचा पर्याय राहिला नाही. खऱ्या अर्थाने आदित्यजी आज या ठिकाणी प्रचाराला येतात, त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे की एवढ्या मोठ्या संकटात असताना मतदारसंघाच्या जनतेसाठी आपण उपलब्ध त्या ठिकाणी आलात नाही, त्याचं कारण त्यांनी द्यायला पाहिजे. मतं मागायचा आज कुठला अधिकार तुम्हाला आहे? जेव्हा संकटात लोकं होती, जेव्हा अपेक्षा होती त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्या मदतीला याल, आणि त्या ठिकाणी तुम्ही तेव्हा कुठल्याही मदतीला आला, कुठल्याही त्या ठिकाणी तुम्ही येऊन लोकांकडे संपर्क साधला नाही. आता फक्त भावनिक आधारावरती चुकीच्या पद्धतीचा आणि धार्मिक प्रचार करून या ठिकाणी मतं मागण्याचं फक्त काम केलं जाते. पण या मतदारसंघातील जनता अगदी सुज्ञ आहे. 2019च्या नंतर रायगड मतदारसंघामध्ये खासदार कसा असावा हे जनतेने अनुभवलं आहे तटकरे साहेबांच्या माध्यमातून. आणि वारंवार त्या ठिकाणी विकासाचा तर मुद्दा त्यांचा आहे, विकास पुरुष आहेत ते, परंतु खऱ्या अर्थाने लोकांच्या सुखादुखामध्ये नेहमी संपर्कात राहणारा कोण नेता असेल तर ते तटकरे साहेब.
बानकोटे या ठिकाणी झालेल्या सभेत काही अपप्रचार करण्यात आला, काही नेत्यांकडून करण्यात आला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
बारकोटच्या सभेमध्ये आज मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाबद्दल मनामध्ये प्रेम आणि तोंडावरती त्या पद्धतीत वारंवार जे दाखवलं जातं आहे ते खऱ्या अर्थाने पोटामध्ये होतं ते ओटामध्ये आलं आहे. प्रत्येक धर्मामध्ये जे धार्मिक लोक असतात, मग माझ्या इतर समाजामध्ये पूजापाठ करणारे असतील किंवा मुस्लिम समाजामध्ये नमाज पढणारे असतील, यांचा स्थान समाजामध्ये फार वेगळं असते. आणि असा नमाज पढणाऱ्या माझ्या मुस्लिम बांधवावरती जेव्हा दलालीसारखा त्यांनी वक्तव्य केले त्याचा मी प्रथम निषेध करतो. या मतदारसंघातील अल्पसंख्याक समाज, खऱ्या अर्थाने मुस्लिम समाज हा सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या पद्धतीत ते विचार करून आहेत की कशा पद्धतीत कुणाच्या पाठीशी आपण उभा राहायचा. आज चुकीच्या पद्धतीचा प्रचार केला जातो, भावनिक त्या आधारावरती चुकीच्या पद्धतीत मुस्लिम समाजाला त्यांच्यावरती पुढं काय अन्याय होणार आहे अशा पद्धतीची भीती दाखवली जाते आणि आम्हीच काहीतरी कैवारी तुमचे अशा पद्धतीचा जो खोटा सोंग केला जात होता तो खोटा सोंग बारकोटच्या सभेमध्ये त्यांच्या पोटामध्ये असणारा तो ओठावरती आलाय. आणि मुस्लिम समाजाबद्दल आपला किती प्रेम आहे किंवा नमाज पढणारे आमचे धार्मिक जे मुसलमान आहेत त्यांच्याबद्दल चुकीच्या पद्धतीचा कसा वक्तव्य त्या ठिकाणी केला आहे याच्याबद्दलचा पूर्ण तालुक्यामध्ये फार ह्या वक्तव्याची नाराजी आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाज हा आदरणीय तटकरे साहेबांच्या पाठीशी ह्या करता राहील की तटकरे साहेबांनी सर्व धर्म समभाव जपलेला आहे, सर्व समाजाच्या लोकांना एकत्र घेऊन त्यांच्या विकासाबद्दलचा नेहमी काळजी करत त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आज खोटं जो दाखवलं चित्र जात होतं ते त्या बाणकोटच्या सभेमध्ये समोर आलं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला 100% खात्री आहे की माझा मुस्लिम समाज योग्य त्या नेत्याच्या पाठीशी उभा आहे.